नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना लगेच कमेंट करून सांगा तुमचा किती महिन्याचं मानधन रखडलेलं आहे. लगेच मी सांगतो तुमचं मानधन कधीपर्यंत जमा होणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांचं मानधन रखडलेलं आहे अशा सगळ्यांनी लगेच कमेंट करा आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जर रखडलेलं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी त्यांचा पहिला 6 महिने आणि नंतर 5 महिने असा एकूण 11 महिन्याचा कार्यकाळ होता आणि 11 महिन्याचा कार्यकाळानुसार त्यांच्या ज्या शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होतं. जसं की त्यांचा जर 12वी झालेला असेल तर त्यांना 8,000 रुपये, जर त्यांचा ITI झालेला असेल, ज्यांचा 12वी झालेला आहे त्यांना 6,000 रुपये, ज्यांचा ITI वगैरे झालेला आहे त्यांना 8,000 रुपये आणि ज्यांचा ग्रॅज्युएशन वगैरे झालेला आहे किंवा B.Ed झालेला आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना 10,000 रुपये मानधन हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये 11 महिन्याच्या कार्यकाळामध्ये भेटणार होतं. बरेचसे जिल्हे आहेत अजून त्या प्रशिक्षणार्थ्यांचे, म्हणजे त्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं नाही. जसं की नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यातील भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं नाही. नागपूर असेल, तिकडं गडचिरोली असेल, धुळे असेल, असे बरेचसे जिल्हे आहेत, पुणे जिल्हा आहेत, असे बरेचसे जिल्हे, मी नावं घेत नाही सगळ्या जिल्ह्यांचे. 36 जिल्ह्यापैकी असे काही जिल्हे आहेत ज्या 36 जिल्ह्यामधील काही तालुक्यामधील प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन पूर्णपणे 11 महिन्यात जमा झालेलं आहे. पण अजून जर तुमचं मानधन जमा झालेलं नसेल तर तुमचा हजेरी अहवाल जर तुम्ही जर दिला असेल तर तुमचं मानधन कधीपर्यंत जमा होईल, चला आपण जाणून घेऊया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महानगरपालिका आणि नगरपालिका अशा दोन्हींच्याही इलेक्शन सध्या सुरू आहेत आणि दोन्हींचे इलेक्शन सध्या सुरू असल्यामुळं या दोन्ही इलेक्शनामध्ये आपलं जो मानधन आहे, जे कुठलाही पैसा असेल तर जे शासन आहे ते शासन लोकांच्या खात्यामध्ये टाकत नाही. सध्या जे महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे तुमचं जे मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये आलं नाही. तर ज्या लोकांचं सप्टेंबर महिन्याचं, ऑगस्ट किंवा सप्टेंबर अशा दोनच महिन्याचं मानधन रखडलेलं असेल त्यांनी टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. अशा प्रशिक्षणार्थ्यांना मी सांगतो की ऑगस्ट सप्टेंबर किंवा कोणाचं सप्टेंबर महिन्याचं राहिलेलं असेल, कोणाचं 2 महिन्याचं राहिलं असेल ऑगस्ट सप्टेंबर, तर या 2 महिन्याचं जर किंवा 1 महिन्याचं जर तुमचं मानधन रखडलेलं असेल तर तुम्हाला कुठेही तुमच्या आस्थापनेकडे किंवा कौशल्य विकास विभागाकडे कुठेही जायचं गरज नाही. जर तुमची प्रोफाईल अपडेट आहेत आणि सर्व अपडेट आहेत, कारण तुमचं मागचं मानधन पडलेलं आहे, तुम्हाला ह्या 2 महिन्याचं मानधन तुमचं जसंही महानगरपालिका नगरपालिकेचं जर इलेक्शन संपलं आणि जर मध्ये गॅप असला तर त्या गॅपमध्ये पडल. जसं की आता आपण माहिती आहे की उच्च पदवीधर ची निवडणूक सुद्धा लागणार आहे. जर त्याच्यामध्ये जर गॅप असला किंवा ते जर लगतच लागलं, म्हणजे जर आचारसंहिता संपली नाही तर ते सुद्धा पडायला तुमचं जसंही ती आचारसंहिता संपेल तसंही तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. तुमचं जे ऑगस्ट आणि सप्टेंबर विषयाची गोष्ट करतोय, या 2 महिन्याचं जर तुमचं मानधन रखडलेलं असेल तर ते आचारसंहिता जसे संपल, इलेक्शन जसे संपल तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. पण ज्या लोकांचं 4 महिन्याचं, 5 महिन्याचं किंवा 6 महिन्याचं, कोणी कोणी जर कमेंटमध्ये मी बघितलं 10 महिन्याचं किंवा 11 महिन्याचं मानधन जमा झालेलं नाही, असे पण काही प्रशिक्षणार्थी आहेत. तर या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. यांना स्वतः तुमची हाजरी अप्रूव्हल आहेत का बघणं आहे. तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची वेबसाईट आहे, महास्वयं वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करायची आहे. बरेच असे लोक आहेत ज्यांचं मानधन जमा झालं नाही, तर तुमचं प्रोफाईल अप्रूव्हल नसल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये आलं नाही किंवा तुम्ही वेळेवर हाजरी अहवाल जमा केला नाही म्हणून तुमच्या खात्यामध्ये आले नाही. तुमच्या हलगर्जीपणात तुम्हाला काम आलेलं आहे. म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी व्यवस्थितपणे हाजरी अहवाल जमा केला महिन्याच्या महिन्याला, त्यांचं सगळ्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पडून गेलेलं आहे. पण तुम्ही जर यामधील असाल की तुमच्या 2 महिने मी सांगितलं ऑगस्ट सप्टेंबर सोडून जर तुमचं जर 3 महिन्याचं, 4 महिन्याचं, 5 महिन्याचं जर मानधन रखडलेलं असेल तर तुम्हाला सगळ्यांना तुमच्या जिल्ह्यातील तालुक्यातील जेवढे प्रशिक्षणार्थी राहिलेले आहेत तुमच्या आस्थापनेला भेट द्यायची, आस्थापनेला विचारायचं आहे की तुमचा हाजरी अहवाल जर तुम्ही दर महिन्याला वेळेवर दिला असेल तर तुमचा हाजरी अहवाल त्यांनी कौशल्य विकास विभागाला दिला का, किंवा जास्तीत जास्त याच्यामध्ये शिक्षण विभाग असा आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून शिक्षण विभागाचं पेंडिंगच आहे. आपल्याला माहित आहे की मे जून यामध्ये मध्ये सुट्ट्या होत्या शाळेला, पण यांनी त्यामध्ये काही प्रशिक्षणार्थ्यांनी हाजरी अहवालच दिला नाही किंवा जमाच केला नाही, शिक्षकांनी घेतला नसेल, केंद्र प्रमुखांनी घेतला नसेल, अशा बऱ्याच इश्यूमुळे त्यांचं एक एक दोन दोन महिन्याचं रखडलेलं आहे. मागील शिक्षकांचं मी सांगतोय, सगळ्या जिल्ह्यातील 36 जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये शिक्षकांचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण त्यांचंही मानधन पडून जाणार आहे. त्यांचेही ज्यांचा हाजरी अहवाल राहिलेला होता अपलोड करायचा, त्यांचाही आता काही महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे. पण जर तुमचं मानधन जर रखडलेलं असेल तर तुम्ही शिक्षण विभागात असाल तर तुम्ही शिक्षण विभागामध्ये तुमची लिस्ट आलेली आहे, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का, तुमचा जर हाजरी अहवाल जमा नसेल लवकरात लवकर तुम्ही हाजरी अहवाल जमा करून द्या आणि तुमचंही मानधन जे रखडलेलं आहे ते तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल. पण ज्या लोकांचे 5-6 महिन्याचे 11 महिन्याचे जर मानधन रखडलेलं असेल तर तुम्हाला डायरेक्ट कौशल्य विकास विभाग तुमच्या आस्थापनेला सगळ्यांनी मिळून जायचंय आणि त्यांना तिथं जाब विचारायचा आहे. तुमची जर प्रोफाईल अपडेट असेल तर त्याची झेरॉक्स कॉपी न्या, तुमचा जर हाजरी अहवालची काही झेरॉक्स असेल ते सुद्धा तुम्ही सोबत घेऊन तिथं कौशल्य विकास विभागाला जा, तिथं तुमची नक्की प्रोसेस होईल आणि तुमचं रखडलेलं मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. त्याच्यामुळे जेवढ्या प्रशिक्षणार्थ्यांना मानधन संदर्भात काय प्रश्न असेल किंवा मानधन रखडलेलं असेल तुमचं जास्त महिन्याचं, या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचं, त्यांना काहीच करायची गरज नाही, तुमच्या खात्यामध्ये आपोआप तुमचं मानधन जमा होणार आहे.
पण ज्यांचं भरपूर महिन्याचं बाकी आहे त्यांना कौशल्य विकास विभागाला भेट देणंच आहे आणि जे शिक्षण विभागातील आहेत शिक्षक त्यांनी शिक्षण विभागाने भेट द्यायची. ज्यांचे गव्हर्नमेंटमध्ये आहेत, जे शासकीय आहेत, निमशासकीय आहेत किंवा प्रायव्हेट आहेत, असे बरेचसे आरोग्य विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये, अंगणवाडी विभागामध्ये किंवा ग्रामपंचायत विभागामध्ये अशा बऱ्याच विभागामध्ये लोक लागलेले आहेत. पण त्या विभागामध्ये लोकांना तुम्हाला तुमच्या विभागामध्ये जाऊन चौकशी करायची, तुमचं मानधन का रखडलेलं आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं बाकीचं मानधन 11 महिन्याचं जमा झालेलं आहे. जर तुम्हालाही माहित नसेल तर बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचं, भरपूर साऱ्या तालुक्यांचं ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी वेळेवर सगळं काम केलं त्यांचं मानधन त्यांच्या अकाउंटला भरपूर दिवस झाले, त्याचं तेव्हा जमा आहेत 11 महिन्याचं. जर तुमचं जर रखडलेलं असेल तर तुमचा हलगर्जीपणा आहे आणि तुमच्या काम येत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आता एक काम करा, सगळ्यांनी मिळून कौशल्य विकास विभागाला तुमच्या विभागाला भेट द्या आणि तुमचं मानधन रखडलेलं आहे ते जमा होईल. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा, ज्यांना गरज आहे, ज्यांचं मानधन पडलेलं नाहीये आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन 2 महिन्याचं रखडले, 3 महिन्याचं रखडले किंवा 11 महिन्याचं, असे काही प्रशिक्षणार्थी मी कमेंटमध्ये बघितलं 11 महिन्याचंच मानधन राहिलेलं आहे, अशा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.